ओम श्री महालक्ष्मी नमः. हर हर महादेव. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ आणि पवित्र महिना 2 डिसेंबर म्हणजे सोमवारपासून सुरू होतोय. या महिन्यामध्ये बघा, सगळ्यात पहिले खंडोबाचं नवरात्र असतं, चंपाषष्ठी आणि मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत बऱ्याचशा महिला यासोबत पुरुष मंडळीसुद्धा करत असतात. पण सगळ्यांनाच उपवास करणं, व्रत करणं शक्य नसतं. म्हणजे जे गुरुवारचं महालक्ष्मीचं आपण व्रत करतो, पण मग अशात आपण काय करू शकतो की हा मार्गशीर्ष महिना संपूर्ण महिना अतिशय शुभ असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. यासोबत काही चुका आपल्या हातून होणार नाहीत याच्या आपल्याला काळजी घ्यायची आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार असतात तेव्हा केस धुतले तर चालतात का, फरशी पुसली तर चालते का, असे काही नियम पाळायचे, कुठल्या गोष्टीचं आपण पालन केलं पाहिजे, कुठल्या चुका टाळायच्या, ही सगळी माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, काही कारणामुळे सगळ्यांना सेवा करणं जमतंच असं नाहीये. कुठल्या महिलांचं बाळ लहान असतं किंवा काही पुरुष मंडळीसुद्धा असतात की ज्यांना व्रत करण्याची इच्छा असते पण ते नाही करू शकत. पण आपण काय करू शकतो, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये वास करत असते. म्हणजे माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो आणि काही प्रमाणामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये ती आपल्या अवतीभोवती असते. आणि अशातच आपण एकतर व्रत करत नाहीये, उपवास करत नाहीये, पण मग काही चुका झाल्यानंतर त्याच्या आपल्याला खूप त्रास होऊ शकतो. मग आपण म्हणतो की मी एवढी सेवा करते, तेवढे करते, पण अशी वेळ माझ्यावरच का येते? म्हणून 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, तर सगळ्यांनाच, पुरुष आणि स्त्रिया सगळ्यांना हे जे मी नियम सांगणार आहे सगळ्यांना सारखे नियम आहेत की जेणेकरून सूक्ष्म स्वरूपामध्ये मी माता लक्ष्मी आपल्या अवतीभोवती आहे, तिला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. उगाचच काही चुका करून तिला नाराज करायचं नाही, कारण त्या चुकांचे परिणाम पण आपल्याला भोगावे लागतात. दरवर्षी खूप महिला म्हणजे 10 पैकी जवळपास 7 ते 8% महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतात. बघा, तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करा किंवा नका करू, पण हे काही नियम संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला पाळायचे आहेत. आपल्या संसारामध्ये, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती सर्व काही अगदी भरभरून मिळवण्यासाठी आपल्याला हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत शुभ गोष्टी करून पाळायचा आहे. व्रत केलं तर अतिउत्तम, पण व्रत करणं जमत नाही तर या काही गोष्टी तुम्हाला केल्याच पाहिजेत. सगळ्यात पहिले म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला दर गुरुवारी किंवा जमल्यास रोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे.
सूर्यदेवतेचे आपल्याला आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. तर त्यामुळे सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यामुळे सकारात्मकतेने आपल्या दिवसाची सुरुवात होत असते. म्हणून तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचंच आहे. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये बघा तुम्ही गंगाजल किंवा किंचितची चिमूटभर हळद तुम्ही टाका किंवा पंचगव्य. तर मी तुम्हाला बऱ्याचदा नाव जे आहे माझ्या तोंडामध्ये असतं, पंचगव्य हे घरामध्ये तर असतंच, असलंच पाहिजे. तुम्ही जे पूजेचे साहित्य असतं तिथे तुम्हाला हे पंचगव्य मिळेल. पंचगव्य उठण्यासारखं असतं, ते तुम्ही टाकून अंघोळ करा, कारण त्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. मग तुम्ही जे व्रत करणार असाल, उपवास करणार असाल तर त्याचा तुम्हाला पूर्ण फळ मिळतं, किंवा नसेल तर करणार तरी पण आपलं मन शुद्ध, शरीर शुद्ध असलं ना तर मग आपल्याला त्या दिवसाचा फायदा होत असतो. त्यामुळे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये घरातल्या सगळे लहानांपासून मोठ्यापर्यंत तुम्ही एकतर गंगाजल टाका किंवा गोमूत्र टाका किंवा चिमूटभर हळद टाका किंवा पंचगव्य टाका, ते तुम्हाला टाकून अंघोळ करून घ्यायचे आहे. त्यामुळे तुमच्या शरीराचे शुद्धीकरण होतो. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याचशा लोकांकडून हा नियम मोडला जातो, मांसाहार प्लीज करू नका. जसं आपण श्रावण महिना पाळत असतो बघा, चातुर्मास पाळत असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याला पण आपण खूप महत्त्व आहे. बघा, पाहिलं गेलं तर 30 दिवसांचा प्रश्न असतो. मांसाहार अजिबात करू नका. ज्या महिला व्रत करणार आहेत त्यांनी तर मांसाहार करायचाच नाही. असं नाही की फक्त गुरुवारी नाही घ्यायचं, संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला मांसाहार करायचा नाही. खूप ताईच्या कमेंट येतात, ताई मी पाळते, माझ्याकडून पाळला जातो, पण आमच्या घरामध्ये माझे मिस्टर किंवा जॉईंट फॅमिली आहे तर पाळलं जात नाही. मान्य आहे, एखादा त्यांना सांगून बघा की माझे असे इच्छा आहे, मी हे व्रत करणार आहे लक्ष्मीचं, तर प्लीज विनंती करून करू नका. ऐकलं तर त्याचं पण भलं आहे त्यामध्ये, पण नाहीच ऐकलं तर, कारण मला माहिती आहे की घरामध्ये सगळेजण ऐकणारे नसतात, पण समजा नाहीच ऐकत आहे तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही हे नियम पाळा, तुम्ही मांसाहार करू नका. बाकी घरातले करत असतील त्यांना करू द्या. ताई मला करून द्यावं लागतो, तर अशात काय करायचं? कमीत कमी गुरुवार पाळा तुम्ही. बघा, गुरुवार अशा गोष्टी करूच नका. समजा गुरुवारी पण करायची वेळ आली, इतपत तुमच्या घरामध्ये न ऐकणारे लोक असतील ना, तर ताईंना विनंती करते, सकाळी पहाटे तुम्ही 4ला उठा, सकाळी सेवा करून घ्या आणि मग ते करा. कारण मला पण माहिती आहे सांगणं पण चुकीचं आहे, पण अशा ताई की ज्यांची मनापासून सेवा करण्याची इच्छा असते, पण घरातल्या काही विक्षिप्त लोकांमुळे सगळ्यांना करणं शक्य होत नाही नियमाने. मग तुम्ही असं करू शकता की सकाळी लवकर उठल्या उठल्या पहिले कशालाच हात न लावता आंघोळ करा, स्वच्छ देवाचे सर्व पूजा वगैरे करून घ्या, देवाला क्षमा प्रार्थना मागा, देवा मला हे नाही केलं तर घरामध्ये उगाच भांडण तंटे होतात, कटकटी होतात, त्यापेक्षा त्यांच्या मनाचे केलेले बरे. म्हणून आपली पूजा वगैरे सगळ्यात पहिले सगळे अगोदरच आपण आवरून घ्या, कारण या पूजेसाठी फक्त अर्धा तास लागतो. मग तुम्हाला काय स्वयंपाकाला लागायचे ते लागा, पण विनंती करून सांगते, कमीत कमी गुरुवारी तरी पाळा. घरातील सगळ्या व्यक्तींना मी विनंती करते, कारण आपल्या घरातील महिला घरासाठी हे करते आणि आपण असे तिचे नियम मोडायचे, थोडा त्यांनी मनाला बरं वाटतं का, एकदा तुम्ही विचार करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये आपल्याला जमेल तेवढी माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे. घरामध्ये सतत यूट्यूबवर स्तोत्र मंत्र काही ना काही लावा. बघा, त्या स्तोत्र मंत्राचा सुद्धा घरामध्ये विचित्र वागणारे लोक असतात, त्यांच्या मनावर चांगला परिणाम व्हायला लागतो आणि शुभ दिवस आहे. इतर वेळेस तुम्ही यूट्यूबवर स्तोत्र मंत्र ती गोष्टी वेगळी, पण या मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णू, विष्णू सहस्रनाम, विष्णू नामावली, व्यंकटेश स्तोत्र, माता लक्ष्मी, बघा श्रीसूक्त, या सगळ्या गोष्टी महालक्ष्मी अष्टके तुम्ही यूट्यूबवर लावा. कमी आवाजात मंद स्वरामध्ये तुम्ही हे चालू द्या, त्याचा खूप चांगला परिणाम होतो. यानंतर घर स्वच्छ ठेवा. रोज तुम्हाला घराचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे, त्याच्यावरती हळदीचे लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा आपण स्वच्छ असला पाहिजे, कारण माता लक्ष्मी हे नेहमी मुख्य दरवाजामधून येत असते, कधीही गॅलरीमधून किंवा खिडक्यामधून येत नाही. मुख्य दरवाजातून येणारी व्यक्ती पण येत असतो. बघा, पाहुणे पण कधी खिडकीतून गॅलरीतून येतात का नाही ना, तर त्यामुळे मुख्य दरवाजा घराचा खूप महत्त्वाचा असतो. तिथून दुःख, संकट, सुख जे आहे ते सगळं आपल्याला वाटेला येत असतात. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला हळद आणि कुंकाने मस्त स्वस्तिक काढायचं आहे. मध्ये 4 थेंब आणि बाजूला 2 रेषा द्यायच्या आहे. जे आपण पावलं लावतो उंबरठ्याला, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दिवा अगरबत्तीने रोज ओवाळायचा आहे. नंतर मुख्य दरवाजाला बघा, कमीत कमी गुरुवारी आंब्याचं डहाळं लावा, झेंडूची 2 फुले दारात ठेवा, जमलं तर तोरण लावा तर अतिउत्तम. दर गुरुवारी जर तोरण करायला जमत नाहीये तर तुम्ही आंब्याची 5 पानाची डहाळे दाराला तिथे खोचून द्या आणि उंबरठ्यावर 2 झेंडूचे फुले ठेवा. एवढं केलं तरी पण चालेल. संपूर्ण महिनाभर हे केलं तरी सुद्धा चालेल. नाही जमत महिनाभर गुरुवारी तर निदान करा. यानंतर या दिवशी आपल्याला देवांना स्वच्छ आंघोळ घालायचे आहे. त्यानंतर कमीत कमी गुरुवारी तरी तुम्हाला संपूर्ण दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक दिवा तेवत राहील असा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा चालेल, पण संपूर्ण दिवसभर त्यातल्या त्यात मार्गशीर्ष गुरुवार हा खूप शुभ दिवस असतो, म्हणून हे लक्षात ठेवा. यानंतर तुम्हाला बघा, दर गुरुवारी तुम्ही श्रीयंत्रावर, महिलांनो श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन करा. आणि जर तुम्ही दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन दिवशी श्रीयंत्राची स्थापना करू शकत नसाल तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकतात. श्रीयंत्र तुम्हाला जवळपास कुठे मिळालं तिथून घ्या, चालेल. श्रीयंत्राची सेवा सगळ्यात प्रभावी सेवा.
श्रीयंत्रा माता लक्ष्मीचं आसन आहे, तिला आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी तिचं आसन जर आपण ठेवलं तर ती कधीही आपल्यापासून सोडून जाणार नाही. या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन श्रीयंत्रावर बघा, गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कुंकुमार्चन करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याच्यावर कुंकुमार्चन म्हणजे कुंकू टाकायचं आहे. श्रीसूक्ताचा पाठ करायचा आहे किंवा साधं सरळ तुम्ही लक्ष्मीचा मंत्र म्हणा, तुमच्या कुलदेवतेचं नाव घ्या, माता लक्ष्मीचे ओम महालक्ष्मी नमः असं म्हणत तुम्ही 11 वेळा कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल, पण कुंकुमार्चन करा आणि तुम्ही तेच कुंकू तुम्हाला कपाळी लावायचं आहे. तुमचं अखंड सौभाग्य राहील, सौभाग्याचे रक्षण होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि घरातील वातावरण आनंदी ठेवा. बघा, घरातील स्त्रीला, घरातील मुलींना कधी वाईट शब्द बोलले जातात तर त्या घराची कधीही प्रगती होत नाही. माणूस घरातील कितीही करता पुरुष कमवत असेल पण तो घरातल्या स्त्रियांचा त्याची इज्जत ठेवत नसेल, त्यांना घाणेरडे शब्द बोलत असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती नाराज असते. म्हणजे मेन जी महिला सुवासिनी स्त्री नाराज असेल ना तर बघा त्या घराचं खरंच कधीच कल्याण होत नाही. आणि महिलांनी पण बघा, कारण एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण कसं आनंद राहील हे सगळ्यांनी काळजी घ्यायची, एकट्यानेच काळजी घेऊन चालणार नाही. यानंतर महत्त्वाचे म्हणजे सगळ्यात जसं मी सांगितलं, कटकटी, भांडणे वगैरे वादावादी या गोष्टी टाळल्याच गेल्या पाहिजे. यासोबत खोटं बोलू नका, कोणाला फसवू नका, कोणाचा अपमान करू नका. या गोष्टी आपल्याला आपण ज्या कोणाला फसवतो, कोणाला काहीतरी करतो ना, चुकीचं आहे, ते आपल्याला या जन्मामध्ये भोगावं लागतं. पुढच्या जन्माची पण वाट पाहायची गरज नाही. म्हणून बघा, कधी पण कोणाची फसवणूक करू नका. आपल्याकडे जे आहे ना त्यामध्ये आनंदी राहा, आपल्या कष्टाने ते वाढवा, दुसऱ्याला फसवून ते वाढवू नका, त्याचा काही उपयोग होत नाही. आणि अशा शुभ महिन्यामध्ये शुभ दिवशी जर केलं तर 100% तुम्हाला त्याची अद्दल घडते. यानंतर अशा पवित्र महिन्यामध्ये कधीही कोणाकडेही उसने पैसे मागू नका किंवा कोणाला देऊ नका. बघा, आपण म्हणतो की ताई कोणाला हॉस्पिटलची काही गरज पडली वगैरे, आपल्यामध्ये समजा आपल्या घरी कामाला कोणी मावशी येतात, त्यांच्या घरात कोणी आजारी पडले, लहान मूल वगैरे त्यांच्याकडे नाही आहे, एकदम तेवढे पैसे त्यांना तुम्ही मदत केली ती गोष्ट वेगळी. पण बघा, काहीतरी मित्र मैत्रिणी आहेत, नेहमीच आपली पैशांची देवाणघेवाण चालते. मला हे घ्यायचं ग, ते घ्यायचं ग, मला 10,000 रुपये दे, कमी पडले आहेत, असं करू नका. मी नेहमी सांगते, आपल्या पदरामध्ये जेवढं आहे ना तेवढं त्याच्यामध्ये खुश राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. उगाचच काहीतरी वस्तू घ्यायच्या म्हणून त्या याच्याकडून त्याच्याकडून घे, नंतर मी तुला देते ग, असं करू नका. मागू पण नका, देऊ पण नका. घ्यायची वेळ आली तर त्या व्यक्तीला का लागते ते खरंच जाणीवपूर्वक, म्हणजे त्याला खरंच त्या गोष्टीची गरज आहे का, ती मदत केल्यामुळे त्या व्यक्तीचं काहीतरी कल्याण होतंय का? कोणाचं तरी हॉस्पिटलायझेशन आहे, घरामध्ये काहीतरी आजारी वगैरे त्यांना दिले ते एक वेळेस चांगलं, पण असं वायफळ गोष्टीसाठी तुम्ही उसने पैसे देऊ नका. एखाद्या वेळेस तुम्हाला माहिती आहे नाही की समोरच्या व्यक्ती पैसे मागतील, काहीही कारण सांगते, पण आपल्याला माहीत असतं त्या व्यक्तीचं की ती व्यक्ती कशी आहे, काय आहे, त्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की ह्या गोष्टीसाठी पैसे मागत असेल. त्यावेळेस तुम्ही काहीतरी कारण सांगून टाका. कारण बघा, आपला पैसा ही आपली लक्ष्मी असते. तुम्ही कधीच लक्ष्मी कोणाच्या हातात देऊ नका आणि संध्याकाळच्या वेळेस तर कधीच पैशाचे आहे ते कोणाला उसने द्यायचे नाहीत. यानंतरची गोष्ट म्हणजे बघा, दारामध्ये कधी पण लक्षात ठेवा, या मार्गशीर्ष शुभ दिवशी शुभ महिन्यामध्ये तर लक्षात ठेवा, कुठलाही प्राणी आला, काही आलं, कुत्रा आला, गाय आली तर त्याला हुसकावून लावू नका, हिंसाग्रस्त त्याच्याशी वागू नका. मुंग्या असतील तर मुंग्यांना पण खडू वगैरे ओढून मारू नका. बघा, कोपऱ्यामध्ये साखर टाका, त्या दिशेने चालल्या जातात. गाय वगैरे आपल्या आल्यावर चपाती द्या, काहीही द्या खायला, पण असं हुसकावून देऊ नका. यासोबतच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुमारिका सुवासिनी स्त्री जर तुमच्या घरामध्ये आली त्यांना असंच जाऊ देऊ नका. फळ द्या, काही द्या किंवा कमीत कमी हातामध्ये साखर तरी द्या, पण त्यांना असंच न काही खाता पिता घरातून जाऊ देऊ नका. आपण नेहमी म्हणत असतो अतिथी देवो भव, नेहमीसाठीच हा नियम पाळला गेला पाहिजे, पण अशा शुभ महिन्यात तरी नक्कीच पाळला गेला पाहिजे. यानंतर बघा, उपवासाच्या बाबतीत अनेक जणांना प्रश्न पडतात. मार्गशीर्ष गुरुवार जे आहे ते उपवासासहित जे व्रत केलं जातं, पण बघा देवाला पण खरी भक्ती ही प्यारी असते. त्यामुळे आता काहींच्या गोळ्या वगैरे असतात, चाललेल्या टॅबलेट असतात, सध्या इतक्या स्ट्रॉंग असतात की उद्या आपल्याला खाल्ल्याशिवाय इलाज नसतो. किंवा काही महिला बघा त्यांचे बाळ लहान असतं, त्यांना त्या बाळाला आपल्याला फिडिंग करावं लागतं, त्यासाठी त्या महिलांना स्वतः खाणं पण गरजेचं आहे. निर्जळी तर करायचं नाही, पण तुम्ही भगर खिचडी हे पदार्थ सोडून जे गोड पदार्थ उपवासाला चालतात, ड्रायफ्रूट, राजगिऱ्याचा लाडू खा, फळं खा, दूध खा, अजून काही इतर तुम्हाला गोड पदार्थ, राजगिऱ्याचा शिरा आपल्याला खाता येतो, तुपाचा छान करून तो पण तुम्ही खाऊ शकतात. असे जे उपवासाला चालणारे जे गोड पदार्थ वगैरे जे तिखट, अगदी तिखट सोडून जे पदार्थ आहे ते तुम्ही खाऊ शकतात. आणि समजा काही कारणामुळे तुमचा उपवास जर सुटला ना, समजा तुम्ही मार्गशीर्ष 4 गुरुवार आहेत पण काही कारणामुळे तुमचा उपवास सुटला तर अजिबात काळजी करू नका. देवासमोर क्षमा प्रार्थना मागा आणि तेवढा एक गुरुवार तुम्ही जास्त करा. जसं यावर्षी या महिन्यामध्ये 4 गुरुवार येत आहेत, मग 4 गुरुवार झाल्यानंतर मार्गशीर्ष नंतर पौष महिना सुरू होतो, मग तुम्ही पौष महिन्याचा एक गुरुवार जास्त करा, तेव्हा तुम्ही उद्यापन करा. कारण बघा, तुम्ही काय मुद्दामन काही समोर आलं, खायची इच्छा झाली, जाऊ द्या खा, असा उपवास आहे खाऊन घ्या, असं तर कुठलीच महिला करणार नाही. मला माहिती आहे, चुकून काहीतरी खाल्लं गेलं तर क्षमा प्रार्थना, चूक झाली त्याबद्दल एक तुम्ही गुरुवार जास्त करा. त्यानंतरची गोष्ट म्हणजे बऱ्याचशा ताईंना सकाळी सकाळी पूजा करणे वगैरे, तर बघा जर तुम्ही मार्गशीर्षचे 4 गुरुवार करणार. आता ज्या घरी असतात महिला त्या सकाळी पूजा करू शकतात. त्यांना बऱ्याचशा आत 12च्या आत आपली पूजा मांडणी करून मार्गशीर्ष महिन्याची माता लक्ष्मीची व्रतकथा जी आहे महात्म्य ते तुम्हाला वाचून घ्यायचे आहे, पूजा करायची आहे. आणि 4 गुरुवार शक्यतो सकाळीच वेळ तर सकाळचीच ठेवा, दुपारची वेळ तर दुपारची वेळ. आणि ज्या महिलांना समजा जमत नाही सकाळ तर त्यांनी समजा संध्याकाळी सकाळी पूजा मांडून संध्याकाळी त्यांनी व्रतकथा वगैरे वाचली, महात्म्य जे पुस्तक आहे तर ते तुम्ही वाचायचं आहे, तर ते तुम्ही संध्याकाळी वाचलं तरी पण चालेल, पण उपवास तुम्हाला संपूर्ण गुरुवार करून संध्याकाळीच सोडायचा आहे. म्हणजे मग संध्याकाळी व्रतकथा वाचल्यानंतर समजा तुम्ही 8ला वाचल्यानंतर मग तुम्ही उपवास सोडा, देवी माता लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य दाखवूनच सोडा. कारण बघा असे अगदी कडक नियम म्हटले तर मग बऱ्याचशा महिलांना जमणार नाही, इच्छा असून व्रत करता येणार नाही. आजकाल बऱ्याचशा महिला नाईट शिफ्ट करतात, कोणी नर्स असतं तर त्या ताई तिकडे त्यांची सेवा करतात, ते गुरुवारच्या दिवशी तिथे ते पेशंटची काळजी घेतात, त्यांची तिकडे सेवा होते. बघा हे सुद्धा एक चांगलं कर्म झालं. तर त्यामुळे आपल्या मनातला भाव, मनातील इच्छा महत्त्वाची आहे. बळजबरी व्रत वगैरे अजिबात करायची नाही, पण मनामध्ये इच्छा आहे पण अशा काही गोष्टीमुळे करता येत नसेल तर तुम्ही जसं सांगितलं सकाळी पूजा मांडणी आहे, तुम्ही संध्याकाळी व्रतकथा वाचा आणि संध्याकाळी 5-6 वाजता जेव्हा तुम्ही पूजा मांडून नंतर संध्याकाळी 7-8 वाजल्यानंतर उपवास सोडला तरीसुद्धा चालेल. फक्त पहिल्या गुरुवारी जो नियम पाळलेला आहे म्हणजे ज्या वेळेला पूजाविधी केलेली आहे त्याच वेळेला शेवटच्या गुरुवारपर्यंत आपल्याला करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी स्वरूपामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळीकडे तिचा वास असतो, म्हणून घरामध्ये शक्यतो चप्पल वगैरे घालू नका. आता बघा थंडीचे दिवस येतील, आपली टाईल जी असते ती थंड असते, तर बऱ्याचशा स्त्रियांना वगैरे गुडघ्याचे त्रास होतात. तर तसं तर त्यामुळे समजा तुम्ही चप्पल घालत असाल तर प्लीज हा महिना तरी कमीत कमी तुम्ही सॉक्स वगैरे घाला. आणि पूजा करताना तर आपल्याला सॉक्स वगैरे सगळं काढून बसूनच मग पूजा करायची आहे, सॉक्स वगैरे घालून करू नका. त्यानंतरची गोष्ट म्हणजे तुम्हाला चप्पल तर घालायचीच नाही आहे आणि चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाही. समजा पुरुष लोक पण करतात किंवा स्त्रिया पण करतात तर चामड्याच्या वस्तू या महिन्यामध्ये वापरू नका, कारण चामडं म्हणजे लेदर जे आपण जनावरांच्या कातडीपासून बनवलेले असतं, तर या महिन्यामध्ये मांसाहार तर करायचा नाही, मग चामडं कसं काय वापरायचं? बेल्ट, वॉयलेट अजून काही चामड्याच्या अशा ज्या गोष्टी असतात चामड्याच्या वगैरे वापरायच्या नाहीत. आणि सवाष्णी स्त्रियांनी या महिन्यामध्ये शक्यतो हिरव्या बांगड्याच, त्यानंतर कपाळी कुंकू या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लावायच्या आहेत. यानंतरची गोष्ट म्हणजे बघा महिन्यामध्ये दान करा, ब्लँकेट, उबदार वस्तू विशेष करून दान करा. बघा थंडीचे दिवस आहेत तर या गोष्टी विशेष करून दान करा, यामुळे आपल्याला कुठेतरी पुण्य कमावता येते. भलेही तुम्ही एक साईडला सेवा वगैरे करत नाही आहे, तुम्हाला व्रत करता येत नाही, पण असे चांगले काम केले ना 100% माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि या काळामध्ये बघा गुरुवारच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केस धुवायचे का, फरशी पुसायची का. आता बघा मी लक्ष्मीपूजना दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की जसं झाडू वगैरे मारायचा नाही, कारण आपल्याला घरात झाडू मारतो तर आपल्या घरातील लक्ष्मी ही झाडूने घराबाहेर ढकलतो असा त्याचा अर्थ होतो. तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला झाडू फरशी करायची नाही आहे. म्हणजे खूप काही घाण असेल तर भले तुम्ही बाजूला एका कोपऱ्यामध्ये करून भरून कागदात बांधून ठेवू शकता, पण ती घाण झाडून अगदी स्वच्छ करून झाडून लावू देऊ नका किंवा फेकून देऊ नका. तर या दिवशी झाडू फरशी करायची नाही आणि केसही स्त्रियांनी धुवायचे नाहीत. गुरुवारी शक्यतो कधीच केस धुतले जात नाहीत, पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार तर तुम्हाला केस धुवायचे नाहीत. बाकी इतर दिवशी धुतले तर चालतील, पण फक्त गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाहीत. आता या ठिकाणी काही स्त्रियांना असे वाटते की गुरुवारची पूजा तर मांडायची आहे, पुस्तकामध्ये तर साफसफाई आणि फरशी पुसायचे सांगितले आहे, मग ताई आपण पूजा तर मांडायचं आहे आणि फरशी का पुसायची नाही? पूजा मांडायची जी जागा आहे ती गोमूत्र शिंपडून किंवा शुद्ध जल शिंपडून हाताने स्वच्छ पुसून घ्या, पण कपड्याने किंवा मॉपने पुसू नका. बाकीची साफसफाई आपण म्हणतो ती आपल्याला अमावस्याला करायची आहे, आता नाही करायचं. मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार वगैरे आहे तर त्या दिवशी आपल्याला अजिबात अशी साफसफाई करू नका, नाहीतर घरातील जी माता लक्ष्मी आहे ती निघून जाते आणि अलक्ष्मी वास करते. किंवा तुम्हाला वाटत असेल की साफसफाई करा तर आदल्या दिवशी बुधवारी तुम्हाला सगळी साफसफाई वगैरे करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये अतिशय साधी सोपे जे नियम सांगितले आहेत ते आवर्जून करा. खूप महत्त्वाचा आणि पवित्र असा महिना चालू आहे. जमतील तेवढे नियम तुम्ही नक्की पाळा. माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून सुख तुमच्या ओंजळीत टाकेल. हा महिना माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंचा आहे, त्यामुळे या महिन्यात माता लक्ष्मी नाराज होईल असं काहीही करू नका, म्हणून एवढी काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहा ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. लाईक करा ओम श्री महालक्ष्मी नमः. धन्यवाद.